D I Y thermometer. Thermometer म्हणजे तापमापक, ज्याने उष्णता मोजली जाते. डॉक्टर आपला ताप मोजतात, किती ताप आलेला आहे ते मोजतात. कशाने मोजतात? थर्मामीटरने. आणि हा आपण घरगुती घरी स्वतः करून बघू शकतो असा थर्मामीटर आहे. याच्यासाठी आपण एक ट्रान्सफर अशी बॉटल घेणारे आहे, त्याला एक झाकण असं पाहिजे जे घट्ट बसणार आहे, आणि एक स्ट्रॉ घेणार आहोत. त्याच्यानंतर फूड कलर आपल्याला लागेल आणि थोडं गरम पाणी. तर आपण या बॉटलमध्ये इथं डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरेनहाइट मध्ये रिडिंग लिहिलेली आहे. याच्यावरून आपल्याला समजणार आहे की किती तापमान किंवा किती उष्णता आपण मोजलेली आहे. आपण यामध्ये अगोदर थोडं पाणी घेऊ. समोर ये. हो, आपण बॉटलमध्ये थोडासा फूड कलर टाकून घेऊ. आता आपण ही बॉटल त्यामध्ये गरम पाणी ठेवलेले आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण ही बॉटल ठेवू, बघू काय होते. अश्विन समोर बेटा, मोबाईल याच्यात. हे समोर ये. दिसते बॉटलमध्ये हे पाणी चढताना दिसतंय सर्वांना? पुन्हा बॉटलमध्ये पाणी कसं घेतलं होतं आपण? थंड. आणि या बॉटलला गरम पाण्यात ठेवलं. जेव्हा गरम पाण्यात ठेवलं तर यातमधील हवा सुद्धा काय झाली? पाणी गरम झालं आणि यातली हवा सुद्धा गरम झाली. हवेच्या दाबामुळे यातील पाणी वर चढायला सुरुवात होते. का असं होतं? तर हवेचा दाब असं हे त्याचं कारण आहे. बर्नौलीच्या तत्वामुळे हवेचा दाब, त्याने सांगितलं की हवेचा दाब जास्त असेल तर हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. बॉटलमध्ये पाणी गरम झालं, हवा गरम झाली, दाब जास्त होतो. आसपास किंवा वरती इकडे वातावरणात थोडा दाब कमी असतो, म्हणून त्या स्ट्रॉ मध्ये पाणी वर यायला सुरुवात होते आणि आपल्याला ते रंग टाकल्यामुळे वरती चढताना दिसते. पाणी वर का चढतं समजलं? आणि हा होतो आपला D I Y thermometer, म्हणजे आपण स्वतः तयार करू शकतो असा अशी तापमापी, असा थर्मामीटर, ज्याने थर्मामीटरने काय मोजलं जातं मग? तापमान म्हणजे उष्णता. काय मोजतात? उष्णता. उष्णता ही आपण थर्मामीटरने मोजू शकतो. कळलं याच्या मागचं कारण? हवेचा दाब. काय कारण आहे पाणी वर येण्याचं? हवेचा दाब. कशी वाहते हवा? जास्त दाबाकडून कमी दाबाकडे. आणि हवा थंड असेल तर दाब कमी.
आणि हवा गरम असेल तर दाब जास्त. तसंच हवा वेगाने सुटलेली असेल तर दाब असतो कमी आणि जिथे हवेचा वेग कमी असतो तिथं असतो दाब जास्त. समजला हवेचा दाब? ही कन्सेप्ट तुम्हाला सातवीला आहे, हवेचा दाब. ठीक आहे, प्रयोग समजला? घरी करता येईल?